पोद्दार शाळेची स्कूल बस पुलातून जातानीचा व्हिडिओ व्हायरल झाला. म्हणजे मी आता व्हायरल व्हिडिओवरच बातमी केली. बरं, म्या बातमी केली केली अं, त्याच्या त्या ज्या बातम्या आहेत त्या राष्ट्रीय स्तरावरच्या न्यूज चॅनलवर आल्या. म्हणजे महाराष्ट्रातलं अग्रमानांकित असणाऱ्या टीव्ही नाईन सारख्या चॅनलवरही जे बातम्या आल्याच्यानं याचं जे प्रकरण आहे हे अं, म्हणजे गृह मंत्रालयाच्या दालनापर्यंत गेला. याच्यात आता किती जणांचे बळी जातात हा येणारा टाइम जाईल. पण तत्पूर्वी एक सांगतो, या शाळेचा जो प्रिन्सिपल आहे अतुल पाटील, याची गणचित्ती अटळ आहे. म्हणजे अतुल पाटील या ठिकाणून जातील हे आता ठरलं आहे. दुसरी गोष्ट, येणं जे स्कूल व्हॅन ऑटोवाल्यासोबत जो टिटंबा केला होता की बा याच्या ऑटो व्हॅन स्कूल व्हॅन बंद करा, असं करा, त्यांनी लेखी पक- तक्रार दिली होती. तर लोक म्हणतात की पोद्दार शाळा कोणा बापाला भेट नाही, तर त्याची टरकन फाटली आणि ह्या बिचारा तुम्हाला गाड्या ज्या पाठीमागं दाखव दृश्य जरासं school van auto van double या ठिकाणी चालू झाल्यात. म्हणजे गैरसमज दूर करायला लागतात लोकांचे की कसं आहे, रावणाचं नाही चाललं तर यायची काय, हे लय मोठी गोष्ट आहे काय. आणि त्यातही विशेष म्हणजे गावरान नाही ती मदत आली, विषय संपला. आणि दुसरी गोष्ट हे क्लिअर करतो, हे शाळा सुटायचा टाइम आणि यायच्या पालका लोकांना मला काही दाखवायचं नाही आहे. मी करजगावात एक बातमी तयार करायला गेलतो, ते बातमी तयार करून यायला मला टाइम लागला. त्याच्यानं योगायोगाने मी इथं आलो. या पालक लोक पाहून की मला जास्त पुढे येणार नाही. एक बोंब केल्या गेली माबद्दल, एक बोंब केल्या गेली माबद्दल की मी सात लाख रुपयाची ऑफर केलेली आहे, सात लाख रुपयाची ऑफर केली गावरान नाईन्टीनं सात लाख रुपयाची ऑफर केली. मी येईल रुपयाची ऑफर केली नाही. येणं महाबद्दल सगळ्यात मोठं लोकांच्या मनात मनात भ्रम पसरून आले की हे सात लाख रुपये मागितली. फक्त मी बोलताना हे म्हटलं होतं की तुम्हाला या प्रकरणात आरटीओ झाला, शिक्षण विभाग झालं, पोलीस खातं झालं, याच्या माध्यमातून तुमच्यावर दंडात्मक कारवाई होणार आहे असं मी बोलताना सांगितलं. तर कोणीतरी ते वारवदान केलं की बाबा सात लाख रुपये मागितले, सात लाख रुपये मागायची विषय झाला. आता एक बातमी गावरान नाईन्टीवर उद्या येणार आहे. एक गावरान नाईन्टीवर उद्या जे बातमी येईल ना, ते बातमी पाहिल्यावर तुमच्या मनातली जी तय पापड पुरा असा होणार आहे की तुमची परिस्थिती तुम्ही काय करसाल हे सांगता येत नाही. त्याच्यानं गावरान नाईन्टीवर सकाळी जे बातमी येणार आहे, या शाळेत काय काय तितंबे चालतात याचं इतक्याभूत माहिती माझ्या आहे भाऊ. अशी माहिती आहे मी आज तर ते ऐकल्याबरोबर मला तर सनसन मत करे, पण जो कोणी पालक आहे ते बातमी पाहिल तर त्यावेळेस याच्या याची काय कंडिशन होईल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे पोलीस प्रशासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी हे विनंती करतो की हा व्हिडिओ पहा आणि तुम्हाला या पोद्दारवर काय सुरक्षा वाढवायची तर वाढवा, कारण पालक वर्ग होईल किंवा या ठिकाणच्या सामाजिक संघटना होतील ह्या पोद्दारवर नक्कीच चालवेल. तो व्हिडिओ गावरान नाईन्टीवर सकाळी येईल. पण तत्पूर्वी मी सात लाख रुपयाचे एक विशेष मॅटर क्लिअर करतो की सात लाख रुपयाचं येणं माहिती बेकाम बोंब केली. सात लाख रुपये फार किरकोळ गोष्ट आहे राजो. यायचं काय राजो, करोड रुपयाचा कार्यक्रम आहे ना. तर येणं सगळ्यात पहिले जे माहिती पैशाची बोंब केली याचा मी जाहीर निषेध करतो. आणि विशेष म्हणजे पोद्दार पोद्दार पोद्दारने हे फक्त पोदार आहे, हे पोद्दार गेला, याचे रोजचे तितंबे फक्त एकाच ठिकाणी पाहायला भेटतील, ते बिनधोक एकदम क्लिअरपणे गावरान नाईन्टीवर पाहत राहा गावरान नाईन्टी. आणि विशेष म्हणजे या बातमीतून मी अजून क्लिअर करतो की शाळा सुट्या टाइमला मी जाणून बुजून आलो नाही, मला करजगावले एक बातमी करायला जायला टाइम झाला, त्या ठिकाणी टाइम झाला, त्याच्यानं मी या योगायोगाने या ठिकाणी आलो. महाफेम मध्ये कोणताच पालक माणूसही तुम्हाला दिसणार नाही, जो पालक दिसेल तो त्यात ब्लर केलेला असेल.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.